नमस्कार, Nirmalas recipe Marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाचे थालीपीठ करून दाखवणार आहे आणि ते पण राजगिऱ्याच्या पिठाचे. चला तर मग आपण साहित्य पाहूया. इथे मी अर्धे वाटीच्या वर राजगिऱ्याचं हे पीठ घेतलेलं आहे आणि दोन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला, तीन छोट्या आकाराचे हे बटाटे आहे, तेल, मिरचीचा ठेचा आणि मीठ. एवढंच साहित्य आपल्याला लागतं, जास्त काही लागत नाही. आता सुरुवातीला आपल्याला हे बटाटे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि त्याचे वरचे सालं आपण असे काढून घ्यायचे आहे. इथे मी तिन्ही बटाट्याचे सालं काढून असे छान सोलून घेतले. आता आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे. इथे मी किसणी घेतली, किसणीच्या साहाय्याने आपण हे बटाटे छान असे किसून घेऊ. इथे मी तिन्ही पण बटाटे किसून घेणार आहे. पाहू शकता इथे आता हा किस तयार झाला. या किसाला आपल्याला आता पाण्यात टाकायचं, लाल पडू नये म्हणून, आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे एकदा. हलक्या हाताने चोळून मी यातलं पाणी वरचं काढून टाकते. आपल्याला एक पाण्याने हा धुवून घ्यायचा. हे पहा, यातलं मी पाणी आता काढून टाकते. आता आपण यामध्ये दुसरं पाणी घालूया आणि आता हा केस आपल्याला असा मुठीत घेऊन हलक्या हाताने पिळून घ्यायचा. इथे मी पिळून घेतलेला आहे, ताटात टाकून घेते. जो काही बाकी शिल्लक होता तो देखील मी असा पिळून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीने इथे आपला सर्व किस छानपैकी असा घेऊन झाला. आता आपण त्यात ते राजगिऱ्याचं पीठ घालूया. हे पीठ आपल्याला किराणा दुकानात रेडीमेड असं पाकिटमध्ये भेटतं, आपण कुठेही किराणा दुकानात घेऊ शकता. दोन मोठे चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट घातला. हे फक्त मिरची ठेचून घेतलेली आहे, मिक्सरला बारीक करून घेतली. आपण आपल्या चवीनुसार त्यात टाकू शकता, तिखट कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार मीठ. आपल्याला फक्त एवढेच जिन्नस टाकायचे आणि याचं छान असं एकजीव करून आहे त्या बटाट्याच्या किसाला जे पाणी आहे तेवढ्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं. वरतून लागलं तर घ्यावं थोडंसं, पण नाही घेतलं तरी चालतं. तेवढ्याच किसामध्ये आपण हे पीठ तयार करून घेणार आहोत. इथे दाबून असं छान मी एकजीव करून याचा गोळा तयार करून घेतला. पाहू शकता आपल्याला वरून पाण्याची काही गरज भासली नाही. हे पहा, छान असं हे पीठ तयार झालं.
आता आपण एक पाच दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया हा गोळा, म्हणजे मुरू मुरला पाहिजे. मुरण्याकरता आपण ठेवून देऊ. इथे गॅस चालू करून आपण त्यावर पॅन ठेवूया. इथे मी डोस्याचा तवा ठेवलेला आहे. आता या पिठामधला आपण एक गोळा करून घेऊ. तेवढ्या पिठाचे मी दोनच गोळे तयार केले. हा गोळा छान असा आपण हातावर ठेवून चपटा करून घेऊया. आता पॅनला आपण थोडंसं तेल किंवा तूप लावायचं, ब्रशने सर्वीकडे असं लावून घ्यायचं. तवा चांगला तापून घ्यायचा आहे. नंतर आता आपण गॅस बारीक करून हा गोळा थापून घ्यायचा. गोळा थापण्यासाठी आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने आपण इथे हे थालीपीठ असं थापून घ्यायचं. पाहू शकता असं मी हे छान असं तयार करून घेतलं. आता त्यावर आपण झाकण ठेवून एक पाच ते दोन मिनटं छान असं हे करूया, वाफवून घेऊ. हे पहा, वरची बाजू छान अशी वाफवली गेली. आता उलट करूया आपण त्याला. बाजूने आपण थोडंसं तेल किंवा तूप असेल ते सोडायचं, किंवा वरच्या बाजूने पण आपण लावलं तरी चालतं पोळीसारखं. आणि खरपूस असं छान हे दोन्ही बाजूला उलट पालट करून असं भाजून घ्यायचं आहे. इथे आपले असे खरपूस छान असं भाजून झालं थालीपीठ. आता आपण हे काढून घेऊ एका प्लेटमध्ये. अशा पद्धतीने मी हे दुसरं पण करून घेतलं. आपण याच्यासोबत दही किंवा लिंबाचं आंबट गोड लोणचं असेल उपासाचं ते घेऊ शकता. तर ह्या उपासाच्या दिवशी एकादशीला आपण करून पहा. तुम्हाला जर ही रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अगदी छान मऊ लुसलुशीत असं आपलं हे थालीपीठ तयार होतं. बटाट्याचे किस असल्यामुळे मऊ लुसलुशीत होतं.
या पद्धतीने करून पहा. माझी रे रेसिपी आवडली असेल तर.